नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राजकारणामध्ये सध्या अत्यंत नालायक आणि किळसपणाचा कळस आलेला आहे. सुशिक्षित तरुणांनी राजकारणामध्ये यायचं कसं, हा खरा प्रश्न निर्माण झालेला आहे. मुळामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक खुलासे झाले. राजकारण हा बदमाशाचा अड्डा आहे असे आमचे शिक्षक आम्हाला शिकवायचे आणि ते आता सध्या खरं होत असताना दिसत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं स्वर्गीय संतोष भैयांची हत्या करण्यात आली, ती हत्या म्हणजे राजकारणाचा नालायक आणि क्रूरतेचा कळस होता. त्यानंतर अनेक राजकारण्यांचे अनेक गुपितं, अनेक नालायक धंदे उघडकीस आले. जवळजवळ 4 महिने झाली या सर्व गोष्टी समोर येत आहेत. याच्यामध्येच काल अजून एक गोष्ट समोर आलेली आहे. बीडमधील आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी संतोष भैया देशमुख या हत्या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी अनेक गोष्टींचा पाठपुरावा करून संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींना त्या ठिकाणी त्यांच्यावरती चार्जशीट दाखल करण्यास अनेक वेळेस त्यांनी दबाव टाकला होता. राज्यभरातून मोर्चाच्याद्वारे त्यांनी भाषणं केली होती आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी प्रेशर क्रिएट केलं होतं. परंतु कालच्या मुलाखतीमध्ये सुरेश अण्णांनी ज्या पद्धतीनं गोष्टी सांगितल्या, त्यानंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्येच नव्हे तर महाराष्ट्राच्या समाजामध्ये सुद्धा अत्यंत मोठा हडकंप माजलेला आहे. सुरेश धस यांनी ज्या आरोपीच्या फैऱ्यामागून फैऱ्या झाडत होते, त्यानंतर dhananjay Munde यांना त्या फैऱ्या सहन होत नव्हते की काय, असाच प्रश्न निर्माण झालेला आहे. सुरेश अण्णा धस यांचे निकटवर्तीय समजले जाणारे किंवा त्या पद्धतीने टीका आरोपी विरोधकांकडून करण्यात येते, त्या खोक्याबाई यांनी 200 काळविटांची शिकार केली अशा पद्धतीचा आरोप करण्यात आला आणि त्यानंतर काळविटांचे मटण सुरेश अण्णा धस यांना खोक्याबाई आणून देत होता अशा पद्धतीनं एक नॅरेशन सेट करून बिश्नोई समाजाचे जे कोणी शूटर्स असतील किंवा जे कोणी आंदोलक असतील त्यांना फुकट विमानाची तिकिटे काढून मुंबईत आणण्यात आलं आणि त्यांना उपोषणाला सुद्धा बसवण्यात आलं. याच्यामागे dhananjay Munde यांचाच हात होता. अशा पद्धतीनं हरणाची शिकार करून मटण खाल्ल्याचं भासवायचं आणि माझी हत्या करण्याचे धंदे dhananjay Munde यांनी केल्याचं सुद्धा बोलण्यात आलेलं आहे. सुरेश अण्णा धस यांनी बोलत असताना असं म्हटलेलं आहे की ह्या सर्व गोष्टी मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कानावरती घालून dhananjay Munde यांच्या सर्व हरकती त्या ठिकाणी सांगणार असल्याचं सुद्धा बोलून दाखवलेलं आहे. यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजूनच नैराश्यता आलेली आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये महाराष्ट्राचं प्रबोधन करण्याचं काम केलं. महाराष्ट्र कसा असला पाहिजे आणि महाराष्ट्र सध्या कसा आहे? धर्म धर्माच्या नावाखाली देश चालवता येत नसतो. गुन्हेगारी, क्रूरता, नालायकपणा या सर्व गोष्टीवरती राज ठाकरे यांनी तोफ धडाडली, तोफ टाकली.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या ज्या पद्धतीनं अशा गोष्टी आहेत, एकामेकावरती वैर, खुन्नस आणि गुन्हेगारीचं राजकारण सुरू आहे, त्याच्यामध्ये अक्षरशः एखाद्या विधानसभेच्या सदस्याला जर का मारण्याचा प्रयत्न केला जात असेल, या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे हा येणारा काळच ठरेल. त्याच पद्धतीनं सुरेश धस येणाऱ्या काळामध्ये आरोपांचा जे काही आरोप केले त्याच्यावरती पुरावासुद्धा देणार आहेत असं म्हटलेत. परंतु या सर्व गोष्टी सध्या राज्याच्या राजकारणामध्ये अत्यंत महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य नागरिकांना मात्र धक्का देणार आहेत इतकंच नक्की. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून तुम्ही व्यक्त व्हा. धन्यवाद.